रामकृष्ण हरी. सर्वांना नवीन वर्षाच्या कोटी कोटी शुभेच्छा. तसेच आपले छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांचा आज बलिदान दिन. त्यांच्या बलिदान दिनानिमित्त त्यांच्या चरणावरती आपण सर्वजण साष्टांग दंडवत करू. व्हिडिओ काढण्याचं कारण असं की बऱ्याच लोकांचे कॉल येतात, फोन येतात, मिस मिस कॉल येतात, मॅसेज टाकतात की महाराज, आम्ही गुढीपाडव्याच्या निमित्तानं गुढी उभा करावी का, करावी का न करावी, असा बऱ्याच जणांच्या समोर प्रश्न आहे. त्याचा आपण आज उत्तर बघू. आपण गुढीपाडव्याच्या निमित्तानं गुढी उभा करावी का का न करावी? तर प्रत्येकाने गुढी उभा करावीच, पण त्याचं थोडक्यात जर सांगायचं झालं तर का म्हणतात बाबा लोक गुढी उभा करू नये, का आपण गुढीपाडवा साजरा करू नये? तर याचं कारण सांगतात, ज्या वेळेस माझ्या शंभूराजांना चाळीस बेचाळीस दिवस ज्या यातना सहन कराव्या लागल्या ते यातनेचा शेवट त्यांनी आज केला आणि माझ्या शंभूराजांचं मस्तक हे धडाच्या वेगळं केलं आणि ते मस्तक तलवारीवरती वर लावून ते फिरू लागले. तेव्हापासून आपण गुढीपाडवा साजरा करतो अशी बऱ्याच लोकांची कल्पना आहे. पण तसं काही नाही. काय झालं तर औरंग्याचं असं म्हणणं होतं की आपल्या राजेने हिंदू धर्म सोडून मुस्लिम धर्माचा मुस्लिम धर्माचा स्वीकार करावा. पण राजे हे कट्टर होते. त्यांनी मुस्लिम धर्माचा स्वीकार तर केलाच नाही, पण शेवटपर्यंत हिंदू धर्माचा गौरव केला. त्यामुळे त्या राजाने आपल्या त्यामुळे त्या औरंग्याने आपल्या राजाला संपवलं, आपल्या राजाला त्रास द्यायला, यातना सहन कराव्या लागल्या. पण आपण जर विचार केला की आपले राजे का बरं मुस्लिम झाले नसतील, का त्यांनी इतके दिवस यातना सहन केल्या, त्रास सहन केला, तर त्याचं एकच कारण आहे, म्हणजे आपल्या धर्मातील प्रत्येक व्यक्तीनं आपले सण साजरे करावे, उत्सव साजरे करावे, त्यांना पुढेही आपल्या धर्माचा प्रचार करता यावा, आपल्या धर्मानुसार त्यांना विधी करता यावा, नियमाचं पालन करता यावं, यासाठी माझ्या शंभूराजांना बलिदान स्वीकारलं, मरण स्वीकारलं, पण धर्मांतरण केलं नाही मायबाप. पण आपण लोक विसरून गेलोत, आपण त्याचा विचार करत नाही. आपण कोणीही सांगितलं की त्याच्या मागं पळत सुटतो, कोणी थोडं सांगितलं, अर्धवट ज्ञान सांगितलं की आपण ते ऐकत असतो. पण ही गुढी उभा करण्याची परंपरा ही आजकालची नसून फार जुनी आहे, त्रेतायुगापासून चालत आलेली आहेत. आणि दुसरं एक जर कारण सांगायचं झालं तर तुकोबाराय आणि सम छत्रपती शिवाजी महाराज यांचा अतिपरिचय. तुकोबाराय यांच्या कीर्तनामध्ये शिवाजी महाराज येऊन बसायचे, शिवाजी महाराज श्रवण करण्यासाठी यायचे आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र म्हणजे छत्रपती संभाजीराजे यांना बलिदान प्राप्त झालं, यांना मारावं लागलं. त्याच्यासाठी कुठं तुकोबाराय आनंद व्यक्त करतील का हो? जे तुकोबाराय आहेत, कोण आहेत तुकोबाराय? तर तुकोबाराय स्वतःच्या दुश्मनाला जरी त्रास सहन झाला, दुःख झालं तर तुकोबरायला दुःख होतं. ज्ञानोबरायाच्या जर भाषेत सांगायचं झालं तर पै पायी कहाटाने येते तै व्यथा जीवी उमटे तैसा पोळे संकटे पुढीलाचेनी, अशी तुकोबरायाची अवस्था. पण ते तुकोबराही सांगतात, गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. सर्व संतांनी ज्ञानोबराही सांगतात, तुकोबराही सांगतात, नाथ महाराजही सांगतात, चोखोबराही सांगतात. सर्व संत गुढीपाडव्याचं महत्त्व सांगतात, गुढी मांडण्यासाठी सांगतात. मग आपण कोण बदल करणार आहे? आणि आपल्याला जर छत्रपती शंभूराजांना जर खरी आदरांजली, श्रद्धांजली जर व्हायची असेल तर आपण प्रत्येकाने गुढी उभा करावी, गुढी मांडावी आणि गुढीपाडवा साजरा करावा. हीच त्यांच्यासाठी खूप मोठी आदरांजली आहे, खूप मोठी श्रद्धांजली आहे. एवढं सांगतो आणि मी थांबतो. रामकृष्ण हरी.